नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था महासंघ या ज्वलंत अशा संघटनेची तातडीची बैठक आज आयोजित करण्यात आली. सध्या आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आणि खास करून छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये सर्व संस्थाचालक आणि शिक्षक हे थोडेसे कन्फ्यूज झालेले आहेत, गोंधळलेले आहेत. संच मान्यताची दुरुस्ती तर कोणाशी बोलायचं? पाहिजे त्यावेळेस अधिकारी हे ऑनलाईनच्या कामात बिझी असतात, व्यस्त असतात आणि म्हणून सर्वसामान्य संस्थाचालक, सर्वसामान्य शिक्षक यांच्या न्याय हक्कासाठी आमच्या या जुन्याच संघटनेला आम्ही नवीन रूप देण्याचं काम आजपासून चालू केलं. या अगोदर अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था महासंघ संघटना याचे अध्यक्ष अनुभवी, तज्ज्ञ, तत्पर असे सन्माननीय इब्राहिम पठाण साहेब होते. त्यानंतर 3 वर्षामध्ये संघटनेच्या कार्यपद्धतीनुसार त्यामध्ये बदल करण्यात आला आणि दुसरे एक खूप अनुभवी, ज्यांनी शासकीय नोकऱ्या केलेल्या आहेत, शैक्षणिक संस्था चालवलेल्या आहेत आणि खूप असा त्यांना अनुभव आहे असे आम्ही लतीफ पटेल साहेब यांना या संघटनेचा अध्यक्ष केलं. कोरोना काळामध्ये यामध्ये थोडी कामाची गती आमची कमी झाली होती, परंतु आज नव्या दमाने सर्व गोरगरीब संस्थाचालक, होतकरू संस्थाचालक, कष्टकरू संस्थाचालक यांच्या न्याय हक्कासाठी आज आम्ही तातडीची बैठक या ठिकाणी आयोजित केली. मला सांगायला अभिमान वाटतो की आमच्या या झालेल्या चर्चेमध्ये अतिशय लोकप्रिय असे, अतिशय अनुभवी असे, कामामध्ये तत्पर असणारे असे आमचे जिवलग मित्र माननीय श्री प्रकाशजी सोनवणे साहेब यांची आम्ही या संघटनेच्या प्रदेशाध्यक्षपदी सर्वानुमते निवड केली. मी सन्माननीय प्रदेशाध्यक्ष साहेब प्रकाशजी सोनवणे साहेब यांना विनंती करेल की त्यांनी अध्यक्षाचं स्थान ग्रहण करावं. अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था महासंघाचे सुरुवातीपासून कार्य तत्पर असणारे, वेळोवेळी संघाला संघटनेला बळ देणारे असे आमचे मित्र विजय पाटोदी साहेब आणि आमचे दुसरे मित्र सुधाकरजी पगारे साहेब यांना मी विनंती करतो की नूतन अध्यक्ष साहेबांचा त्यांनी सत्कार करावा. नाही, तुम्ही इधर से आओ ना इधर से.
मोठी जबाबदारी. शुभेच्छा.
प्रदेश कार्याध्यक्ष म्हणून दुसरे आमचे अनुभवी मित्र आणि त्यांना शैक्षणिक क्षेत्रात खूप असा अनुभव आहे असे आमचे मित्र सर्वांना निवड केलेली आहे.
उपस्थित सर्व पत्रकार बांधवांनो आणि उपस्थित सर्व शिक्षक बांधवांनो, संस्थाचालक बांधवांनो, खरोखरच अल्पसंख्याक संस्था महासंघाचं कामकाज खूप मोठं होतं आणि आमची संघटना ही महाराष्ट्र शासन स्तरावर चांगल्या पद्धतीने सर्व संस्था चालकाला न्याय मिळवून देण्यासाठी लढा देते आहे, देणार आहे. आणि त्यामध्ये आमच्या या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या संघटनेचे नूतन कार्यकारिणी आणि ह्या कार्यकारिणीमध्ये मला अध्यक्षपद दिलं त्याबद्दल सर्वप्रथम सर्व पदाधिकाऱ्यांचा मी ऋण व्यक्त करतो. आणि माझ्यासोबत दुसरं जे महत्त्वाचं पद आहे ते म्हणजेच महाराष्ट्राचे महासचिव म्हणून, तर हे या संघटनेला तत्पर करण्यासाठी लढा देणारे, सोबत राहणारे आणि सर्वांच्या अनुभवी असं व्यक्तिमत्व माझे परमस्नेही मित्र नबी पटेल सर यांचं मी घोषणा करतो की त्यांनी प्रदेश महासचिवपद हे स्वीकारावं आणि त्यांचं मी स्वागत करतो.
सब सर सर तुमच्या हाताने
शैक्षणिक महासंघ याच्या प्रदेशाचे सचिव म्हणून खूप ज्यांना अनुभव आहे शैक्षणिक क्षेत्रात असे श्रीमान विजय पाटोदी सर यांची या ठिकाणी सचिव म्हणून निवड झाल्याचे मी जाहीर करतो. मी आमचे मित्र सुधाकरजी पगारे सर यांना सांगतो की त्यांचा त्यांनी सत्कार करावा.
त्यांना आता थोडं.
यानंतर औरंगाबाद जिल्ह्याचे अध्यक्ष आज या ठिकाणी अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था महासंघ ची तातडीच्या बैठकीमध्ये माझी प्रदेश महासचिवपदी निवड झाली, त्याबद्दल मी सर्व संघटनेचा आभार व्यक्त करतो.
सांगायचं, समस्या तर खूप असतात, परंतु ज्या समस्या अतिशय अवघड अशा परिस्थिती निर्माण करतात ते सोडवणं महत्त्वाचं ठरतं. मला इथं सांगावंसं वाटतं की सन्माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद या न्यायालयाने आदेश दिला शासनाला की अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थेमध्ये विद्यार्थी संख्या ही 20 असेल तर त्यावरती एक शिक्षक मिळेल. आम्ही शासनाचा पाठपुरावा केला. आम्ही सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री यांच्याशी संपर्क साधला, सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांशी संपर्क साधला. माननीय उपमुख्यमंत्र्यांवर संपर्क साधल्यानंतर आम्ही मुख्यमंत्री साहेबांशी संपर्क साधला, परंतु त्यात आम्हाला योग्य असा न्याय मिळाला नाही. तर आम्ही या संघटनेच्या माध्यमातून पुन्हा लढा देणार आहे आणि जे आमचे सन्माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी जो आदेश शासनाला केला होता त्याची अंमलबजावणी आम्ही शासनाला करायला लावू, भाग पाडू. इथं मी या प्रसंगी ग्वाही देतो. आज नूतन प्रदेशाध्यक्ष प्रकाशजी सोनवणे, मी स्वतः महासचिव नबी पटेल तिडीकर, आमचे सचिव विजयजी पाटवर्धी साहेब, जिल्हा अध्यक्ष, सर्वप्रथम जी नियुक्ती केली आम्ही छत्रपती संभाजीनगर औरंगाबादची, असे आमचे सुधाकर पगारे साहेब, आमचे सर्व पदाधिकारी.
उपस्थित सर्व संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक व पत्रकार बंधू भगिनींनो, आज अल्पसंख्याक संस्था महासंघाची नूतन कार्यकारिणी निवडण्यात आली आणि त्यामध्ये अध्यक्षपद मला दिलं, त्याबद्दल सर्वप्रथम महासंघाचे मी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. आणि संघटना बांधणीचं काम कसं मजबूत होईल, त्याचबरोबर शासन दरबारी शासनाला जागे करण्याचं काम शासनाकडून खाजगी संस्था चालक असतील, अल्पसंख्याक संस्थाच्या अडचणी असतील, त्या कशा पद्धतीने सोडवता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. कारण शासन जे आहे तर बऱ्याच अंशी काय करतं की विद्यार्थी संख्या कमी झाली की ते पद काढून घेत आहे, परंतु विद्यार्थी संख्या वाढली की ते पद देत नाही. त्याचबरोबर अल्पसंख्याकाच्या शाळेसाठी जे काही पटसंख्या लागते त्याहीपेक्षा जास्त विद्यार्थी असले तर ते शिक्षक देत नाही, परंतु थोडे जरी एक दोन विद्यार्थी कमी झाले तर ते शिक्षक पद हे म्हणजे काढून घेतात आणि मग ते जर पद पुन्हा मागायचं म्हटलं तर ते सेल्फ फायनान्समध्ये अल्पसंख्याकच्या संस्था असो काही असो, हे अन्यायकारक आहे. आणि या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी हा हे जे काही अल्पसंख्याक संस्था महासंघ आहे हा मोठ्या जिद्दीने ते प्रश्न सोडून घेणार आहे. मग ते शिक्षकाचे असतील, विद्यार्थ्याचे असतील, पालकांचे असतील आणि या ज्या ज्या काही गोष्टी असतात, अडचणी येतात, यासाठी शासन दरबारी मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये जन आंदोलन लवकरात लवकर उभं करून की ज्या काही संस्था आता आमच्या महासंघाचे सचिव यांनी जे सांगितलं आहे की आधार कार्ड असतील तर बरेचशा अंशी काय होतं की बरेचसे मुलं जे आहेत ते घरी जन्माला येतात, त्यांचे जन्मतारखेचं सर्टिफिकेट मिळत नाही आणि आधार कार्ड काढण्यासाठी जे आहे तर महानगरपालिकेचं नगरपालिकेचं सर्टिफिकेट लागतं आणि ते उपलब्ध होत नाही. आणि त्यामुळं शासन एकीकडे RTIनुसार सांगतं की कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिला नाही पाहिजे आणि दुसरीकडे सांगतं की ते आधार अपडेट असलं तरच तो विद्यार्थी, नाही तर तो बोगस विद्यार्थी. मग हे काय चाललं आहे? आणि यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की आम्ही की अल्पसंख्याक संस्था महासंघ सांगणार आहे की मोफत आणि जसं सक्तीचं शिक्षण आहे तसंच सर्वांना शिक्षण असलं पाहिजे. त्याचबरोबर जे काही अल्पसंख्याक म्हणजे सेल्फ फायनान्स घरोघर म्हणजे दारोदारी गल्लोगल्लीच्या शाळा सुरू केलेल्या आहेत, त्यामुळं काय होतं की विद्यार्थी मिळत नाहीत, विद्यार्थी पळवापळी होते आणि एक विद्यार्थी इकडे असतो तर त्याचं आधार कार्ड दुसरीकडचं अपडेट असतं. आणि ह्या ज्या समस्या असतात ह्या समस्या सोडवण्यासाठी शासनाला प्रत्येक वेळेस आम्ही नवीन नवीन ज्या काही अडचणी या महासंघाच्या मार्फत संस्था चालकांना, मुख्याध्यापकांना, शिक्षकांना येतात त्या सोडवण्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत. आणि संघटना ही जे काही अल्पसंख्याक संस्था महासंघ आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा विस्तार आणि करणार आहे. धन्यवाद.